महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सात परिसरामध्ये माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चार मधील न्यू बुधवार पेठ, बागलवस्ती येथील रमापती चौक, आनंद चौक, राहुल चौक, मुकुंद चौक, सिद्धार्थ चौक, भीम विजय चौक, वीर फकीरा चौक, सम्राट अशोक चौक, भीमरत्न चौक, संत गल्ली आदी परिसरात माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड तसंच राजाभाऊ काकडे यांनी भाजपाच्या उमेदवारास भरघोस मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन करत होम टू होम प्रचार करताना दिसून आले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्यानं प्रभाग क्रमांक चारचा विकास झाला आहे. त्यामुळे राम सातपुते यांना प्रभाग क्रमांक चार मधून सर्वाधिक मताचा लीड मिळेल अशी आशा यावेळी वंदना गायकवाड यांनी व्यक्त केली आहे.
प्रभाग क्रमांक चार येथे महायुतीचे उमेदवार श्री रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ home to home new Budhwar Peth येथे अ, प्रचार रॅली सुरू केलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी गेलो आणि प्रत्येकांना अ, जयभीम केल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडातून एकच वाक्य केलं की सांगायची गरज नाही ताई, आम्ही अजित भाऊ आणि वंदनाताई आणि विजयकुमार देशमुख मालक यांनी जो आमचा प्रभागाचा विकास केलेला आहे तो विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदान सात तारखेला रामभाऊ सातपुते यांनाच करणार आहे. आणि प्रत्येक नागरिकाच्या तोंडावरती स्मित हास्य आणि आनंद होता की जेणेकरून जे चाळीस पन्नास वर्षात कामं झाली नाहीत ती माननीय श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडून अजित गायकवाड यांनी कामं करून घेतली आणि आमच्या वार्डाचा विकास झालेला आहे.
बॉबी बहुउद्देशीय सामाजिक विकास मंडळाचे पदाधिकारी तसंच भाजपाप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने होम टू होम प्रचारात सहभागी झाले होते.